आमदार सुरेश धस यांच्या उपस्थितीमध्ये आष्टी बस स्थानकामध्ये कर्मचारी सेवापूर्ती समारंभ कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी आमदार सुरेश धस यांच्यासह अनेक मान्यवरांची आज शनिवार दिनांक 1 जून रोजी सकाळी 11 वाजता उपस्थिती होती. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील आष्टी या ठिकाणी राज्यातील बससेवेच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त आष्टी आगारात वाहक, चालक यांच्या सेवापूर्ती समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास आमदार सुरेश धस यांनी उपस्थित राहत सेवापूर्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विशेष सन्मान करत त्यांना आजवरच्या केलेल्या सेवेबद्दल त्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस देखील त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी आष्टी तालुक्यातील तुकाराम राख, राहणार हाजीपूर, चालक, 30 वर्षे सेवा. परसराम ढोबळे, राहणार धामणगाव, चालक, 27 वर्षे सेवा. बाबासाहेब लटपटे, राहणार राजुरी, तालुका जामखेड, वाहक, 30 वर्षे सेवा आदी कर्मचाऱ्यांना आमदार सुरेश धस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी आमदार भीमराव धोंडे, विभाग नियंत्रक मोरे, वाहतूक नियंत्रक दिवटे, आगार प्रमुख चौथमल, सविताताई गोल्हार, आदिनाथ सानप, चेअरमन यांच्यासह आष्टी बस आगारातील चालक, वाहक व त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.